कसबा मतदारसंघातले जे काही नागरिक आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी Ravindra Dhangekar यांचं पुण्यामध्ये संपर्क कार्यालय आणि या कार्यालयाच्या माध्यमातून सध्या कोणकोणती कामे केली जात आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तब्बल 15 मिनिटापासून आपण या कार्यालयाची पाहणी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक जण जे आहे ते आपल्या वेगवेगळ्या अडचणीचे या ठिकाणी समाधान घेऊन जाताना पाहायला मिळतोय. मात्र या कार्यालयाच्या माध्यमातून कोणकोणती कामं केली जात आहेत, सध्या या ठिकाणी जे येणारे जे महिला आहेत किंवा नागरिक आहेत नेमकं कोणकोणत्या अडचणी घेऊन ते सामोरं जात आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. ताई, कोणती मागणी घेऊन या कार्यालयापर्यंत आलेले आहेत तुम्ही?
बहीण माझी लाडकी,
आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जे फॉर्म भरतोय बहीण माझी लाडकी बहीण योजना याचा त्या फॉर्म भरला गेलेला नाही आहे, पण आमचं ते सबमिट दाखवतं, भरलेला आहे असा ऑलरेडी दाखवतोय.
मी माझी लाडकी बहीण.
आधार कार्ड यूज केलेला आहे हा दाखवतोय, पण फॉर्म आम्ही कोणाकडे दिलं पण नाही आणि भरलं पण नाही.
या कार्यालयामध्ये आल्यात, नेमकं त्यांच्याकडून तुमच्यामध्ये काय चर्चा वगैरे झाली?
कोण मग आमच्या मॅडम बरोबर आम्ही सांगितलं, मॅडमनी आम्हाला माहिती दिली, आम्ही मॅडमला बोलवलं आहे. अंगणवाडी मॅडम आले ते अंगणवाडी मॅडम त्या म्हणतात की आम्ही ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून बघतोय. आता ते फॉर्म घेऊन चाललेले आहेत, उद्या आम्हाला ते फोन करणार.
ताई, साधारण जे काही हे आहेत महिला आहेत त्यांना असं पण सांगण्यात आलंय की ऑनलाईन फॉर्म करून अंगणवाडी सेविका यांना हा फॉर्म द्यायचा आहे, पण हा तुमच्यापर्यंत त्याची पावती जी आहे तरी आली तरी ते ऑनलाईन प्रॉब्लेम दाखवतो. याचं समाधान कसं करताय तुम्ही? कसं समाधान कसं करताय?
आम्ही काय करतो, नाही आली ना पावती, पावतीचा काही प्रॉब्लेम नाही, पावती कशी आमच्याकडे असते म्हणजे. पण ऑनलाईनमध्ये त्यांना दाखवलंच गेलेलं आहे की फॉर्म भरला गेला, सबमिट केलेला आहे.
असे एकूण सध्या किती अडचणी येत आहेत, असं काही आकडेवारी काही समोर आली दिवसातून 5-10 महिलाचं असं काही समजलं?
नाही, 4-5 महिलांचा फक्त आलेला आहे प्रॉब्लेम, बाकी जास्त नाही. कारण आम्ही केले तर 100 एक सक्सेसफुल झालेले आहे सगळ्यांचे. म्हणजे
तुम्ही या कार्यालयाच्या संपर्कामध्ये नेहमी आहेत का? जे काही अडचणी येत आहेत त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी?
या कार्यालयाच्या आम्ही संपर्कात, मी जसं 35 वर्ष झाले संपर्कात आहे आणि इथं कार्यालयात चांगलं व्यवस्थित म्हणजे कामं राबवले जातात. म्हणजे
बाकी इतर पण महिला आहेत, कोणती अडचण घेऊन तुम्ही इथं आलाय?
यही फॉर्म भरे नहीं जा रहा है लाडकी बहन मोबाईल में बता रहा है की सबमिट हो
लाडकी बहिणी योजनेचं काय नेमकं प्रॉब्लेम काय येतोय?
पण कंप्लीट झालेला नाही.
सबमिट झालेलं नाही.
अच्छा, तुम्ही कोणती अडचण घेऊन आलात?
मी बी लाडक्या बहिणीसाठी आले ताईंपाशी, तर ताईंनी त्यांना फोन करून बोलवलं.
फॉर्म भरायला आले.
याच्यासाठी मी अजून भरलं नाही, आता पहिलेच भरलं.
धंगेकरांचं या ठिकाणी कार्यालय जे आहे ते आहे आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर याचं समाधान या कार्यालयामध्ये होत असल्याचं पाहायला मिळतंय. कार्यालयाची जे काम करणारे जे या ठिकाणी प्रतिनिधी आहेत ते थेट ज्या ज्या विषया निगडीत तो काम येतं, जसं की अंगणवाडी सेविकांना त्यांना बोलवून घेतलंय, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून काय नेमकं त्यांचं समाधान केलं जातंय हे समाधान शोधण्याचं काम हे कार्यालय करत असल्याचं पाहायला मिळतंय.
काय चांगलं आहे भाऊ.
बाकी आताच नुकतेच आपण महिला या ठिकाणी कोणत्या अडचण घेऊन या कार्यालयापर्यंत आलेल्या आहेत?
आमचं लाडक्या बहिणी योजनेचं हे प्रोसेस पूर्ण झाली नाही, ते बघण्यासाठी आम्ही आलो.
तुम्ही म्हणजे फॉर्मच यांच्या माध्यमातून भरला, हे चार्जेस वगैरे काही आकारण्यात आले कार्यालयाच्या माध्यमातून?
हो. नाही, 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 काही नाही. आमचं मोफतमध्ये इथं काम खूप चांगल्या पद्धतीने होतं. एक वेळेस आलं तरी काम होऊन जातं.
या कार्यालयामध्ये बऱ्याच ठिकाणी या कार्यालयाच्या परिसरामधून तुम्ही वावरत असतात, नेहमी एनी टाइम गर्दी वगैरे कशी असते?
हो, भाऊंना बरेच लोक समस्या घेऊन येतात, पण भाऊ बरोबर त्याच्यावरती सगळ्यांना आपल्या पद्धतीने ते काम सगळ्यांचा सोयीनुसार, म्हणजे त्यांच्या कामाचं, म्हणजे कुठलं काम आहे इथून होत असेल तर इथून करतात, जिथं जायची गरज पडत असेल तर भाऊ तिथं स्वतःहून काम करण्यासाठी त्यांच्या सोबत जात असतात.
या कार्यालयाच्या माध्यमातून काम करणारे प्रतिनिधी पण आहेत, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये चर्चा माध्यमातून जी काही चर्चा होते त्याच्यामधून समाधान प्राप्त होतं?
हो, खूप छान. इथं जेवढा पण स्टाफ आहे इथं मुलांचा, ते आले तर कुठली म्हणजे असं सांगत नाही, योग्य ती माहिती सांगणार. आज भाऊ येणार येणार, नाही आले तर आज येणार नाही उद्या या असं म्हणून सांगणार. आम्ही फोनवरून विचारलं तरी आम्हाला योग्य ती चांगली माहिती सांगणार.
धन्यवाद. या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेच्या आहेत ते तक्रारी घेऊन येत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याचं समाधान या कार्यालयाच्या आतापर्यंत किती फॉर्म सबमिट झाले वेगवेगळ्या चर्चा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू. जसं लाडकी बहीण योजना ही या ठिकाणी चालू झाली, आतापर्यंत ऑनलाईनच्या माध्यमातून किती फॉर्म तुम्ही ऑनलाईन केले या कार्यालयाच्या माध्यमातून?
जवळजवळ
अहो, पाहिलं?
हां. हं?
असं असावं आपलं घर, सर्व संकटांशी दोन हात करणारं, असं अगदी सुरक्षित.
अगदी असंच असणार आहे आपलं घर, सर्व सुविधा संपन्न. जगणं होईल एकदम बेस्ट जर पत्ता असेल रिव्हर नेस्ट.
रिव्हर नेस्ट.
5,000 फॉर्म आम्ही दिलेले आहेत आतापर्यंतचे आणि अजूनही महिला घेऊन जात आहेत फॉर्म. तर एक 2-3 समस्या आल्या, त्याच्यासाठी मी अंगणवाडी सेविका आमच्या कविताताई आहेत त्यांना बोलून घेतलं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या सोडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
बाकी किती फॉर्म ऑनलाईन केले, काही आकडेवारी समोर आली?
नाही, आम्हाला फक्त फॉर्म वाटण्याचंच अलाउड आहे. बाकीचे फॉर्म भरून घेण्याचं काम अंगणवाडी सेविका आणि आरोग्य कोठीवाल्यांकडे दिले. त्यामुळं माझ्याकडून मी 5,000 फॉर्म दिले गेलेले आहेत.
तर या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया दुसरीकडे पाहिला गेलं तर आणखी कसं पुणेकरांना कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतंय सध्या?
आज सर्व्हर डाऊन असल्यामुळं भगिनींचे फॉर्मचं खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे लाडक्या बहिणीचं प्रोसेस आहेत त्या पूर्ण होत नाही.
सर्व्हर डाऊन असल्यामुळं ती साईट वगैरे व्यवस्थित चालत नाही.
सर्व म्हणजे साईट व्यवस्थित चालत नाही आणि जेवढ्या उठा होईल तेवढं हे काम करून देतातच आहेत धंगेकर भाऊ तसं पण बऱ्यापैकी.
खरं तर सरकारची कोणतीही जरी योजना असली तर अपोजिशन पार्टीवाले जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मदत करत असल्याचं पाहायला मिळतं.
प्रत्येक योजना.
त्यातलाच एक भाग म्हणून Ravindra Dhangekar यांचं जे पुण्यातील कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिक जे आहेत ते त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या कार्यालयाच्या माध्यमातून फॉर्म वाटप केले जातात आणि ज्या ज्या विषय निगडीत हे फॉर्म ऑनलाईन करण्याची ज्यांना ते हे काम दिलेलं आहे प्रशासनानं शासनानं ते त्यांच्या माध्यमातून हे काम जे आहे ते पूर्ण करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र या पुण्यामध्ये आल्याच्या नंतर आता Ravindra Dhangekar यांच्या सध्याच्या परिस्थितीवर नेमकं काय बाईट प्रतिक्रिया मिळतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करत. कॅमेरामॅन मनीषा ससानेसोबत सूर्योदय मीडिया, पुणे.